सततच्या या बदलत्या हवामानामध्ये शरीराची प्रतिकार क्षमता टिकून राहावी, तसेच वारंवार होणारे सांधेदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा या सर्वांवर रामबाण उपाय म्हणजे या लाडवाचे सेवन. या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन, फायबर असे महत्त्वाचे घटक आहेत. रोज हा एक लाडू जरी खाल्ला तरीही बऱ्याचशा आजारांवर फायदेशीर ठरतो. तसेच आजच्या या लाडूमध्ये आपण साखर किंवा गुळाचा सुद्धा वापर केला नाही. तर त्यासाठी कोणतं साहित्य घ्यायचं, त्याचं प्रमाण किती असावं, सोबतच गूळ साखर न वापरता सुद्धा लाडूंचा गोडवा टिकून राहावा, त्याची चव छान यावी आणि लाडू वळता येत नसतील तर त्यासाठी काय करायचं या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आपण पाहणार आहोत. लाडू महिनाभर चांगले टिकावे यासाठी हे सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी अशी जाड तळाची कढई घ्यावी, गॅस कमी ठेवायचा आणि यामध्ये अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू घालायचे. तूप वगैरे न घालता हे कोरडेच आपण भाजणार आहोत. सतत असे परतायचे, काजूंचा हलकासा रंग बदलतो आणि बदामाचे वरचं साल फुटू लागलं की समजायचं हे छान असे कुरकुरीत भाजत आले. यासोबतच आपल्याला जर अक्रोड, पिस्ता ते वापरायचं असेल तर ते सुद्धा यासोबत भाजू शकता. कमी गॅसवर सतत परतत भाजल्यामुळे बघा हे न जळता खरपूस असे भाजत आले. आता हे बाजूला काढायचे आणि मग याच पॅनमध्ये आपण मखाने भाजणार आहोत. इथे मी या दोन वाट्या भरून मखाने घेतलेत. मखान्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि फायबर असते. पौष्टिक असे हे मखाने रोज तर आपण खात नाही, पण अशा पद्धतीने लाडूमध्ये घातले म्हणजे रोज जरी एक लाडू खाल्ला तरीही बऱ्याचशा प्रमाणात आपल्याला कॅल्शियम आणि फायबर मिळतं. खरं तर मखाने भाजायला तसा फारसा वेळ लागत नाही. एखादा मिनिट सतत असे परतले म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत होतात. एखादं मोठं ताट किंवा मग अशी परात घ्यायची आणि यामध्ये हे सर्व साहित्य असं वेगवेगळं ठेवायचं. पावसाळ्यामध्ये सततचा गारवा आणि या गारव्यामुळे होणारी सांधेदुखी यावर रामबाण उपाय म्हणजे तिळाचं सेवन. तर त्यासाठी इथे मी पाव वाटी तीळ घेतले. लाडूसाठी तीळ वापरताना शक्यतो असे गावरान तीळ घ्यायचे. हे तीळ असे सतत परतत भाजायचे. सतत परतल्यावर बघा हे आपोआपच तडतड उडू लागतात. असे हे तडतड उडू लागले की समजायचं तीळ छान असे खरपूस भाजत आले. आता हे तीळ सुद्धा आपण बाजूला काढू. लाडू बनवण्यासाठी जेव्हा खोबरं घेतो ते खोबरं सुद्धा चांगलं सुकलेलं असावं, म्हणजे महिनाभर तरी हे लाडू अजिबात खवट वगैरे होत नाही. तर त्यासाठी इथे मी हे एक वाटी भरून सुकलेलं खोबरं घेतलं. शरीराची पचनक्रिया सुधारावी यासाठी हे सुकं खोबरं सुद्धा फार फायदेशीर आहे. हे खोबरं सतत असं परतत भाजायचं म्हणजे न जळता सोनेरी रंगावर अगदी व्यवस्थित भाजलं जातं. सुकं खोबरं, मखाने या सगळ्यांमुळे लाडवाला छान कुरकुरीतपणा येतो. लाडू अजिबात चिकट वगैरे होत नाही.
सुकं खोबरं बाजूला काढलंय. आता यामध्ये दोन चमचे भरून तूप घेतलं. शक्यतो गावरान तूप घ्यायचं. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की मग यामध्ये हा डिंक घालायचा. तर डिंक बघा अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. बऱ्याच वेळी काय होतं, थोडासा डिंक फुलतो आणि उरलेला जर तसाच राहिला तर मात्र लाडू खाताना तो दातामध्ये चिकटतो. त्यामुळे गॅस कमी ठेवायचा आणि हा डिंक आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. खरं तर डिंक हा इम्युनिटी बूस्टर आहे, त्यामुळे बाळंतीण किंवा मग घरातील कोणासाठी सुद्धा डिंक खाणं फार फायदेशीर आहे. सुरुवातीला फक्त अर्धी वाटी भरून घेतलेला हा डिंक आता बघा दुप्पटपेक्षाही जास्त फुलला आहे. डिंक चांगला फुलला की नाही हे कळण्यासाठी चमच्याने हा डिंक असा चुरायचा. तर डिंक बघा अगदी पटकन चुरतोय आणि याचा आवाज सुद्धा छान कुरकुरीत येतोय. याचाच अर्थ हा डिंक पूर्णपणे तळून झालाय. हा डिंक सुद्धा बाजूला काढायचा आणि आता यामध्ये एक वाटी वरपर्यंत गच्च भरून खजूर घालायचा. तर आजच्या या लाडूमध्ये आपण गूळ किंवा साखर न वापरता खारीक पूड आणि खजूर वापरणार आहोत. नैसर्गिक गोडवा दिला म्हणजे हे लाडू छान चवीलाही होतात, सोबतच आपल्या तब्येतीसाठी खूप गुणकारी आहेत. खजूर चांगला गरम झाला की बाजूला काढायचं आणि मग यामध्ये एक वाटी भरून खारीक पूड घालायची. मार्केटमधून आणून खारीक पूड वापरू शकता किंवा इथे मग ही घरगुती खारीक पूड मी वापरली. काय करायचं, खारीक आणायची, ती चांगली गरम करायची आणि नंतर मिक्सरमधून बारीक करायची. बरं, बारीक केल्यानंतर सुद्धा चाळणीने चाळायची, म्हणजे अशी एकसारखी खारीक पूड मिळते. या खारीक पूडचा हलकासा रंग बदलला की गॅस बंद करायचा. आता यामध्ये पाव वाटी भरून मनुके घालायचे. पावसाळ्यामध्ये होणारा सततचा सर्दी खोकला यापासून बचाव करण्यासाठी इथे मी हे एक चमचा भरून सुंठ पावडर घातली. सोबतच चवीसाठी पाव चमचा भरून जायफळ पावडर घेतली. आपल्याला जर वेलची पावडर घालायची असेल तर ती सुद्धा अर्धा चमचा घालायची. सर्वात शेवटी यामध्ये चिमूटभर मीठ घातलंय आणि हे सर्व एकसारखं असं मिसळलंय. गॅस मी अगोदरच बंद केला होता, त्यामुळे कढईची उष्णता यावर हे सर्व चांगलं भाजलं जातं. हे सर्व बाजूला काढायचं आणि हे बघा परातीमध्ये सुद्धा जे साहित्य आहे ते सुद्धा पूर्णपणे थंड करायचं. तर लक्षात ठेवायचं, हे अजिबात गरम गरम असताना वाटायचं नाही. सर्व साहित्य पूर्णपणे थंड झाल्यावर बघा मस्त असं कुरकुरीत होतं. यामध्ये घेतलेला डिंक, मखाने, सुकं खोबरं या सगळ्यांमुळे लाडू चिकट किंवा चिवट न होता छानपैकी कुरकुरीत राहतात. आणि हे सर्व साहित्य म्हणजे अगदीच जायफळ पूडपासून सुंठ पूड, खारीक हे सर्व आपण परतून घेतलंय, त्यामुळे हे लाडू जरासुद्धा खराब होत नाही. महिना दीड महिना अगदी सहज टिकतात. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आणि यामध्ये सुरुवातीला काजू आणि बदाम वाटायचे. हे सर्व कितपत जाड ठेवायचं किंवा त्याची बारीक पूड करायचं हे आपल्या आवडीवर आहे. तर इथे मी याची सगळ्यात बारीक पूड केली, म्हणजे कसं लाडू खाताना दाताखाली काही येत नाही.
छान अशी बारीक पूड केली म्हणजे लहान मुलांना सुद्धा कळत नाही की यामध्ये आपण काय काय वापरलं आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये बघा, हे मखाने, डिंक, तीळ हे सगळं मी असं बारीक वाटलं म्हणजे कसं लाडू वळायला सुद्धा सोपे जातात. बऱ्याच जणांकडे काय करतात, हे सर्व साहित्य असं वाटून झालं की मग यामध्ये खजूर घालतात. तो खजूर हाताने यामध्ये मिक्स करतात आणि मग त्याचे लाडू करतात. तर अशा वेळी काय होतं, बऱ्याच वेळी तो खजूर एका बाजूला होतो, त्यामुळे लाडू सुद्धा चांगले वळता येत नाहीत. तर त्यासाठी काय करायचं, हे सर्व साहित्य असं एकत्र केलं की यामध्येच आपण खजूर घालायचे. ते खजूर सुद्धा या मिक्सरमध्ये वाटून घेणार. खजुरासोबतच यातील थोडं थोडं मिश्रण तसेच खारीक पूड घालायची म्हणजे खजूर एका बाजूला चिकटून राहत नाही आणि हे सर्व साहित्य चांगलं असं मिळून येतं. हाताने खजूर एकजीव करायची गरज नाही, असं मिक्सरमधून एकजीव केला म्हणजे खजूर आणि ही खारीक पावडर हे सर्व एकसारखं मिळून येतं. तर हे बघा, चिकट वगैरे न होता छानपैकी असं हे सर्व साहित्य मिळून आलं. आता हाताने पुन्हा हे सगळं एकजीव करायचं. यामध्ये आपण जायफळ पूड वगैरे सर्व घातलंय, त्यामुळे आता पुन्हा काही घालायची गरज नाही. खजुराचा असलेला चिकटपणा आणि डिंक तळताना आपण वापरलेलं तूप या सगळ्यामुळे हे लाडू अगदी पटकन वळता येतात. तरीही आपल्याला जर लाडू वळण्यासाठी वेळ नसेल तर ही पूड एखाद्या डब्यामध्ये साठवून ठेवायची आणि रोज सकाळी एक ग्लास गरम दुधामध्ये एक चमचा भरून ही पूड घालायची. आणि अशा पद्धतीने बनवलेलं हे पौष्टिक दूध लहान मुले, मोठे, घरातील स्त्रिया या सगळ्यांनाच फार फायदेशीर ठरतं. आणि हा लाडू वळायला सुद्धा तसं फारसा वेळ लागत नाही, अगदी पटकन एका हातानेच हे लाडू वळतात. आणि लाडू वळल्यावर हातावर असे फिरवायचे म्हणजे त्यांना छानपैकी गोलाकारपणा येतो. एवढ्या या साहित्यामध्ये साधारण चोवीस ते पंचवीस मध्यम आकाराचे लाडू होतात. सकाळची घाई गडबड असते, बऱ्याच वेळी मुलं शाळेत जाताना नाश्ता सुद्धा करत नाहीत, तर सकाळी सकाळी दुधासोबत हा एक लाडू जरी दिला तरीही मुलांना बऱ्याच प्रमाणात पौष्टिकता तर मिळतेच आणि सोबतच दुपारपर्यंत भूक सुद्धा लागत नाही. वारंवार होणारी सांधेदुखी, कंबरदुखी अशा आजारांवर स्त्रिया बऱ्याच प्रमाणात दुर्लक्ष करतात, तर त्यासाठी सुद्धा हे लाडू फार फायदेशीर ठरतील. एखाद्या वेळी बनवून पहा, एक दोन महिने खाऊन पहा, याचा फरक तुम्हाला नक्कीच जाणवेल. तर गूळ साखर काहीही न वापरता पौष्टिक आणि अगदी नैसर्गिक असे हे लाडू तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आजची ही रेसिपी सर्वांसोबत शेअर करा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.